नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे द्राक्ष शेतीमधील, द्राक्ष इंडस्ट्रीमधील आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण साधारणतः ऑगस्ट एंडिंगला हा व्हिडिओ तुमच्यासाठी देतोय. प्रामुख्याने या व्हिडिओचा महत्त्वाचा विषय तुम्ही नीट लक्षात घ्या. गोडीबार छाटणीच्या अगोदर एक महिना पूर्वतयारी करत असताना आपण कसं कामकाज केलं पाहिजे, जेणेकरून गोडीबार छाटणीची एक महिना अगोदर काय पूर्वतयारी करावी, कुठला बेसल डोस असेल, त्याचप्रमाणे इथोफॉनचा वापर आपण 20 ते 22 दिवस अगोदर करायचा की 15 दिवस अगोदर करायचा, पानांची किपिंग क्वालिटी आपली किती आहे आणि त्या काडीमध्ये सूक्ष्मघड निर्मिती, गर्भधारणा झालेली आहे, सूक्ष्मघडाचं पालनपोषण आपण कसं केलं पाहिजे आणि त्यानंतर गोडीबार छाटणी केल्यानंतर जे 11व्या 12व्या दिवशी थोडक्यात आपल्याला डिलिव्हरी करत असताना नॉर्मल डिलिव्हरी करायची का सिजर करायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला पूर्वतयारी महत्त्वाची आहे. डिलिव्हरीच्या अगोदर नीट लक्षात घ्या. उदाहरण तुमच्या लक्षात आलं असेल, ज्यावेळेस आपण गोडीबार छाटणी करतो, सबकेन असेल, सबकेनच्या पुढं दोन डोळ्यावर छाटणी करतो, आपण हायड्रोजन सायनामाइडचा वापर करतो, पेस्ट लावतो, त्याच्या अगोदर काही डोसेस टाकतो आणि त्यानंतर आपण डावणी मिल्डूच्या विरोधात काम करणं गरजेचं असल्यामुळं आपण बोर्डोची फवारणी, मिलीबग संदर्भामध्ये खोड ओलांड धुवून घेणं आणि ज्या वेळेस आपला पोंगा स्टेज येतो, 10वा 11वा 12वा 13वा दिवस असतो, कुठंतरी घड बाहेर यायला लागतो, म्हणजे बाळाचा जन्म होतो, डिलिव्हरी व्हायला सुरुवात होते, डिलिव्हरी झालेली आहे, पण तिथं आपल्याला ज्या अडचणी येतात शेतकरी मित्रांनो नीट लक्षात घ्यायचं आहे. व्हिडिओचा विषय आहे पूर्वतयारी करणं का गरजेचं आहे गोडीबार छाटणीमध्ये. मग आपल्याला 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 दिवसापर्यंत घड कमकुवत निघणं, घड बाळीवर जाणं, घड जीर्ण या समस्या, म्हणजे त्याचाच अर्थ आपल्याला नॉर्मल डिलिव्हरी करायची, घड हा जोमदार पोंग्यातून बाहेर आला पाहिजे, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी खूप महत्त्वाची आहे. तुमचे पानं हे शेवटपर्यंत तुम्ही टिकून ठेवलेले गोडीबार छाटणी करतात, त्याच्या अगोदर आपल्याला प्रामुख्याने बेसल डोस किती दिवस अगोदर कसा दिला पाहिजे, त्याचप्रमाणे आपल्याला पानगळ करून व्यवस्थितरित्या डोळ्याची जी आपल्याला छाटणीच्या अगोदर डोळ्याने जागा कशी सोडली पाहिजे आणि छाटणीच्या अगोदर आपण जर बघितलं तर काडीतील पीत आपल्याला त्या ठिकाणी चांगला कसा गर्द रंगाचा, ज्या पद्धतीने काडीचा वरती रंग आहे, हा जो वरती तपकिरी रंग आहे, काडी तयार होते आणि आतमधला पीत आपल्याला चांगल्या पद्धतीत तयार करून घ्यायचा आहे. आता या बागेला आपल्याला जवळजवळ अजून 1.5 महिना बाकी आहे छाटणीला, बरोबर ना?
हो, बरोबर.
आपण ऑक्टोबरच्या मध्यावधीमध्ये छाटणी करतो, साधारणतः 10 तरी देखील जर आपण बघितलं बऱ्यापैकी या ठिकाणी 70-80% पिवळा कलर या ठिकाणी दिसतोय तुम्हाला.
हो, 11 ते 15 ऑक्टोबरच्या आसपास आपली कटिंग आहे.
मग आपल्याला छाटणीच्या 8-10 दिवस अगोदर, ज्यावेळेस आपण 12-15 दिवस अगोदर इथेफॉनचा वापर करतो त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित पीक चेक करून घ्यायचं आहे. जर थोडंफार कमी असेल, आजही आपल्याला एक महिना अगोदर जर छाटणी करायच्या एक महिना अगोदर असं चेक केलं तर एक महिन्यानंतर हा पीक पूर्ण कसा गर्द तपकिरी रंगाचा होईल, त्यासाठी जर अडचण येत असेल तर आपण एक महिना अगोदर काय तयारी केली पाहिजे. एक महिना अगोदर काळी जमीन असेल, हेवी सॉईल असेल, मुरमाड जमीन असेल, कुठल्याही पद्धतीची जमीन असेल त्या ठिकाणी एकरी तुम्हाला त्या ठिकाणी डोस एक भोदावर फेकून द्यायचा आहे. 25-30 दिवस अगोदर एकरी भारी जमीन असेल तर 200 किलो सिंगल सुपर फॉस्फेट, 3 kilo Growstar कंपनीचं टचअप, हे जे बायोलॉजिकल फंगीसाईड आहे, बुरशीनाशक आहे, 3 किलो त्याच्यात मिक्स करायचं आहे आणि 50 किलो पॉलिसल्फेट असं आपल्याला त्या ठिकाणी भोदावर फेकून द्यायचं आहे. जवळजवळ 250 किलोचा डोस हा आपल्याला टाकायचा आहे. अगदी हलकी जमीन असेल तिथं फक्त 50 किलो पॉलिसल्फेट घ्या, त्याच्यामध्ये 3 किलो टचअप घ्या, 5 किलो गूळ घ्या, हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्या आणि ड्रीप खाली थोडं थोडं टाकून छाटणीच्या 15 दिवस अगोदर 2-3 तास पाणी द्या. बागेत दलदल असेल तरी पाणी द्या. आणि इथेफॉनचा वापर करत असताना आपल्याला साधारणतः आपल्या पानांची किपिंग क्वालिटी 70-80% पानं चांगले आहेत, त्यावेळेस 15 ते 17 दिवस अगोदर आपल्याला त्या ठिकाणी 200 लिटरला 400 मिली इथेफॉन आणि त्याच्यासोबत PBC potassium bye कार्बोनेटचा आपल्याला फवारणीच्या माध्यमातून पानं ओले नसताना आपल्याला तो वापर करायचा आहे. डोस तुमच्या लक्षात आला. आता काडीतला पीक जर थोडाफार पिवळसर आहे, पूर्ण गर्द तपकिरी रंगाचा नाही, मग त्याच्यासाठी फवारणी काय कराल? त्याच्यासाठी फवारणी करायची तुम्हाला एकरी 600 लिटर पाणी गेलं पाहिजे. प्रमाण आहे 200 लिटरचं 1 kilo sulphate of potash SOP, sulphate of potash 200 gram sulphur अशी एक फवारणी तुम्ही करून घ्या. हा डोस जमिनीतून देऊन घ्या. छाटणीच्या 3 दिवस अगोदर भरपूर पाणी द्या. पाऊस असेल तरी भरपूर पाणी द्या, 4-5 तास पाणी द्या. त्या पाण्यासोबत एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक, एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक, 4 किलो वरद फर्टिलायझरचं कम्फर्ट सोल्युशन हे जमिनीतून देऊन घ्या. आणि हे दिल्यानंतर ज्या दिवशी पेस्ट लावाल त्याच्या दुसऱ्या दिवशी 1 ते 1.5 तास पाणी द्या. एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 ग्रॅम बोरान हे ॲप्लिकेशन द्या. पूर्वतयारीच्या पुढचे 2-3 गोष्टी सांगण्याचा प्रयत्न मी केला. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव धनंजय गणपत माळोदे, मुक्काम पोस्ट आहेरगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपण किती दिवसापासून Doctor Kisanची टेक्नॉलॉजी वापरताय?
जोपासून सुरुवात झाली तुमची, तो आपला फोन झाला होता, लासलगाववरून येत होते तुम्ही, म्हणजे 8 ते 10 वर्ष झाले तसपासून आम्ही Doctor Kisanची टेक्नॉलॉजी वापरतोय.
तर नवीन अनुष्काचा प्लॉट उभा राहिला, जुने काळीचे प्लॉट होते, म्हणजे सुधाकरचा प्लॉट, खरी सुधाकरला अडचण होती तिथं आपली ओळख झाली.
हो.
आणि एकंदरीत 8-10 वर्षापासून तुम्ही टेक्नॉलॉजी वापरताय, काय तुम्हाला काय जाणवलं, तुमच्या शेतीत बदल काय काय झाले?
खर्च कमी यायला लागला आणि उत्पन्नात वाढ झाली आणि जे नवीन नवीन मॉलिक्यूल आहे ते आमच्यापर्यंत पोहोचवले तुम्ही.
म्हणजे नेमकं आपल्याला डावणी मिल्डू विरोधात काम करत असताना असेल, त्याचप्रमाणे घड जिरू नये म्हणून असेल, साईज असेल, शुगर असेल, शुगरचं देखील आपल्याला 2-3 वर्षापूर्वी अडचण होती.
हो. हो, खूप अडचण यायची.
मी एक ॲप्लिकेशन फक्त सांगितलं होतं, ते पाठीमागच्या बऱ्याचशा गोडीबहारच्या व्हिडिओमध्ये आहे. परंतु आजचा हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो इतका महत्त्वाचा आहे की या वर्षी गोडीबहार छाटणीमध्ये सातत्याने शेवटपर्यंत अर्ली असेल, लेट असेल, उशिरा किंवा लवकर घेतलेल्या छाटण्या, म्हणजे आता ऑगस्ट एंड असेल, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात होणाऱ्या छाटण्या आणि ऑक्टोबर एंडपर्यंत होणाऱ्या छाटण्या, या सगळ्या गोडीबहारच्या छाटण्यांमध्ये डावणी मिल्डू सगळ्या द्राक्ष बागायतदारांना डोकेदुखी ठरणार आहे. त्याच्यासाठी पूर्वतयारीमध्ये बेसल डोस ज्यावेळेस तुम्ही 15-20 दिवस आधी टाकताय त्या ठिकाणी ग्रो स्टारचं टच ऑफ एकरी 3 किलो खतामध्ये मिक्स केल्याशिवाय राहू नका. त्याचा खूप मोठा फायदा वेलीची डावणी मिल्डू विरुद्ध प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी होईल. आणि ज्या वेळेस बोर्डोचा स्प्रे आपण घेतो तिसऱ्या चौथ्या दिवशी काड्या वगैरे आपण त्या ठिकाणी व्यवस्थित बोर्डो मारून आपण त्या ठिकाणी फंगीसाईडचा पूर्णपणे फंगस असलेला जे काही डावणी मिल्डू, पावडरी मिल्डूचे स्पोर आहे ते जाळण्यासाठी त्याचा वापर करतो. आणि पोंगा स्टेज कुठंतरी कापूस अवस्था येते, कापूस अवस्था उमलते कापसातून बाहेर पोंग्यात येण्याच्या अगोदर त्या ठिकाणी महत्त्वाचा जो फवारणी आहे ती असेल तुम्हाला सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड 200 लिटरला 400 मिली आणि पुन्हा एकदा टच ऑफ 500 ग्रॅम. कारण आपल्याला पोंगा स्टेजमध्ये जर पाऊस येतोय, वातावरण ढगाळ आहे, तिथं सिस्टमॅटिक बुरशीनाशकं काम करणार नाही. सिस्टमॅटिकचा वापर आपल्याला नक्कीच करावा लागणार आहे. परंतु यावर्षी डावणी मिल्डूच्या विरोधात आपल्याला आजपासून आत्तापासून सक्रिय राहणं गरजेचं आहे. म्हणून हा पहिला गोडी बहारचा पूर्वतयारीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देत असताना 3-4 गोष्टी खूप महत्त्वाच्या, की बोर्डोची फवारणी छाटणीच्या अगोदर अंतिम टप्प्यात छाटणी तुमची 15-20 दिवसावर आलेली आहे, त्यावेळेस इथोफॉनचा वापर झाला की 5 ते 6 दिवसानंतर बोर्डोचा 1% एक स्प्रे चांगला एकरी 600 लिटर पाण्यातून करून घ्या. पाणी द्यायला त्या ठिकाणी हयगय करू नका, कारण पाऊस भरपूर आहे, बागेत पाणी आहे म्हणून ड्रिपच्या माध्यमातून पाणी तुम्ही त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे म्हणजे पाहिजे. 3 दिवस अगोदर 4 स्ट्रोक, त्याच्यासोबत 4 किलो कम्फर्ट सोल्युशन हे देखील देणं गरजेचं आहे. एकसारख्या फुटी आपल्याला मिळणं गरजेचं आहे. एकाच वेळेस पोंग्यातून व्यवस्थितरित्या घड जर बाहेर आले तर आपण दिलेला जिब्रालिकचा वापर असेल, त्याचप्रमाणे बुरशीनाशकांचा वापर असेल, व्यवस्थितरित्या घडाची साईज मिळवण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. जसंही छाटणी सुरू होईल, बरेचसे प्लॉट अर्लीमध्ये 25, 26, 28 तारखा त्या ठिकाणी ऑगस्टच्या आलेल्या आहेत, ते बाग त्या द्राक्षवेलीत मी प्रत्यक्ष जाऊन ज्या वेळेस तुमचा कापूस अवस्था असेल, त्याचप्रमाणे पोंगा स्टेज असेल, घड बाहेर येण्याची स्टेज असेल, तिथं डावणी मिल्डू कसा रोकायचा आणि घड व्यवस्थितरित्या नॉर्मल डिलिव्हरी त्या बाळाची आपल्याला कशी करून घ्यायची ते व्हिडिओ देखील सुरुवातीला बरेचसे व्हिडिओ देण्याचा माझा सप्टेंबरमध्ये प्रयत्न असेल, जेणेकरून सप्टेंबरमध्ये छाटण्यांना वेग यायला सुरुवात होतो, ऑक्टोबरमध्ये तो वेग वाढतो पहिल्या हप्त्यात. त्या सगळ्या शेतकऱ्यांना सतर्क राहण्यासाठी ते live demo, live demonstration, live द्राक्षवेली द्राक्ष बागेत जाऊन ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच देईल. आणि परत एकदा व्हिडिओच्या शेवटी सगळ्या द्राक्ष बागायतदारांना या वर्षीचा खडतर प्रवासामधून आपण कसं चांगलं पीक मिळवून आपला उत्पादन खर्च कमी ठेवू शकतो त्याच्या शुभेच्छा देत असताना चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून द्राक्षवेलीतील उत्पादन खर्च कमी करणं, उत्पादनात वाढ करणं आणि क्वालिटी, एक्सपोर्ट क्वालिटी असेल, त्याचप्रमाणे देशांतर्गत बाजारपेठ असेल, बाजारपेठेचं कुठलंही काम असो, क्वालिटीकड आणि क्वांटिटीकडे लक्ष देताना उत्पादन खर्च फक्त कमी कसा करता येईल त्यासाठी अहोरात्र Doctor Kisan तुमच्या पाठीशी राहणार आहे आणि शेतकऱ्याला पैसे घडवून देण्याचं काम गेल्या अनेक 8-10 वर्षापासून आम्ही करतोय. सोशल मीडियाच्या माध्यमातून गेल्या 3-4 वर्षापासून तुमच्या सानिध्यात आहे. संपूर्ण महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, जिथं जिथं द्राक्ष शेती होते बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेत आहेत. त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे Doctor Kisan यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून उभं राहील. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लाईक तुमचा जरूर नवीन नवीन व्हिडिओ देण्यासाठी आम्हाला उत्सुक करत असतो, म्हणून लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. नमस्कार.